जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात आमदार संजय केळकर यांच्याकडे अनेक तक्रारी प्राप्त झाल्यात. त्यामध्ये विकासकांनी केलेली घरासंदर्भातली फसवणूक, रेशनिंग ऑफिस याबाबत विषय, शैक्षणिक विभाग, पाणी, त्याचबरोबर विविध विषय याबाबत तक्रारी आमदार संजय केळकर यांच्याकडे प्राप्त झाल्या आहेत. मुंबई महानगरपालिकेकडून ठाण्याकरिता माझ्या पाठपुराव्यामुळे पाच एम एल डी पाणी वाढवून मिळालं होतं. त्यामुळे घोडबंदरवासियांना पुरेसे पाणी मिळत होतं. पण ते पाणी मुंबई महानगरपालिका बंद करणार असं समजताच मी तातडीने संबंधित अधिकाऱ्यांना पाणी बंद करू नये असं सांगितलं. असं असूनही त्यांना आश्वासित केलं असल्याचं आमदार संजय केळकर यांनी सांगितलंय. तसेच फसवणुकीच्या अनेक तक्रारी वाढल्या असून पोलीस स्टेशनला जाऊन बघितलं तर फसवणुकीचे प्रकार हे दिवसेंदिवस वाढत आहेत. आमच्या जनसंवादाच्या माध्यमातून शेकडो जणांना न्याय मिळवून दिला आहे असं देखील आमदार संजय केळकर यांनी सांगितलेलं आहे. तर नागरिकांना या संपूर्ण फसवणुकीपासून सतर्क राहण्याचं आवाहन देखील जनसेवक आमदार संजय केळकर यांनी केलेलं आहे. एवढंच नव्हे तर माजीवडा गावातील नाना नानी उद्यान ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलांसाठी सुर-, संरक्षित ठेवण्याचा लढा देखील त्यांचा यशस्वी झालेला आहे.
नाही, आज आता एवढा धोधो पाऊस पडत असून देखील सकाळपासून एकामागे एक निरनिराळे अडचणीत असलेले काही समस्या, काही निवेदनं घेऊन लोक आले. मुंबईहूनही काही प्रश्न जे आहेत ते या ठिकाणी मांडले गेले बी एम सीच्या संबंधामध्ये. बी एम सीच्याकडनं आपल्याला पाणी जे मिळतं ठाण्याला, तर ते पाणी आपल्याला काही एम एल डी अधिकचं मिळावं म्हणून मी स्वतः प्रयत्न केले होते आणि ते आपल्याला मिळालंही होतं. जवळजवळ पाच एम एल डी पाणी वाढवून मिळाल्यामुळे काही प्रमाणामध्ये घोडबंदरवासियांना आपण दिलासा दिला होता. परंतु आता पुन्हा त्यांनी ते पाणी बंद करण्याची नोटीस दिली होती, तर त्या अनुषंगाने माझं बी एम सीच्या अतिरिक्त आयुक्तांशी पण लगेच बोलणं झालं, कारण आपल्या लोकांची विनंती होती की हे पाणी बंद होता कामा नये. तर त्यांनी पण आश्वासित केलं की हे आम्ही चालू ठेवू आणि तुमचं जे पाणी बंद करण्याची जी नोटीस दिलेली आहे तर ती आम्ही योग्य वेळेला मागे घेऊ, आत्ता जे चालू आहे ते चालू ठेवू. असेही काही सार्वजनिक लोकांच्या संबंधातलेही विषय अधिकारी पुढे आणतात आणि याच्यामध्ये लोकं घरं बुक करतात, घराचाही पत्ता नसतो आणि पैसे देऊन बसलेले असतात. अशा प्रकारच्या केसेस आज पण आल्या. म्हणजे ही एक वेगळीच मोडस ऑपरेंडी सुरू झाली आहे की लोकांकडनं पैसे घ्यायचे आणि हे गरीब लोक आहेत बिचारे. म्हणजे ज्यांनी आता पैसे दिले त्याची मुलगी जी आहे ती बिचारी दिव्यांग आहे, त्याला स्वतःला इतकी गरिबी आहे तरी देखील त्या माणसाने तीन लाख रुपये दिले आणि अजून एक वीट दिसत नाही आहे आणि पैसेही परत केले जात नाही, त्याला त्याच्या ऑफिसमध्येही उभं केलं जात नाही. तर त्याच्यामुळे आम्ही आता त्या विकासकाशी संपर्क केलेला आहे आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये त्याला निश्चितपणे आम्ही न्याय देण्याचं काम करू. आपल्या इथे सध्या भरती प्रक्रियेचं आम्ही जसं प्रशिक्षण घेतलं परवा, तर फायलेरिया डिपार्टमेंटमध्ये जे कॉन्ट्रॅक्टर लोक आहेत ते देखील माझ्याकडे आले होते, कारण त्यांचंही अचानक काम बंद करून टाकलं. आता जी पाच पाच दहा दहा वीस वीस वर्ष काम केलेली आहे त्यांनी जायचं कुठे? तर तोही विषय नोकरा नोकरदारीच्या संबंधामध्ये या ठिकाणी लोक घेऊन आले होते. असे विविध विषय, याच्यातला महत्त्वाचा विषय अगदी सुरुवातीला मी आल्या आल्या माझ्याकडे जो आला की घोडबंदर वासीय जे आहेत, जसं ट्रॅफिक जाममुळे त्रस्त आहेत तसं रुंदीकरण जे आहे म्हणजे सर्व्हिस रोड मुख्य रस्त्यामध्ये घ्यायचा घाट घातला जातो, त्याच्यासंबंधी बरंचसं आम्ही मुवमेंट सुरू केलेली आहे. त्याच्या संबंधातले एम एम आरच्या बरोबर मिटिंग देखील घेतलेले आहेत, परंतु त्यांनी पुन्हा एकदा या ठिकाणी त्यांचा निवेदनं दिली. जवळजवळ दहा असोसिएशनच्या लोकांनी येऊन पुन्हा ती निवेदनं दिली, त्याचंही पुढच्या काळामध्ये आम्ही मार्ग काढतो आहोत. नागरिकांना मी वेळोवेळी आवाहन करतो, म्हणजे विद्यार्थ्यांची तर एवढी मोठी फसवणूक होते की नोकरी ज्यांना पाहिजे तर बेरोजगार मंडळींना फार मोठ्या प्रमाणामध्ये या ऑनलाईनच्या मा माध्यमातून फसवलं जाते. प्लेसमेंट प्लेसमेंटच्या ऑफिसेसचं पेव फुटलं आहे आमच्या इथे शहरामध्ये आणि लोक देशभरामधनं इथे तरुण येत आहेत ऑनलाईनची सगळ्या जाहिराती बघून आणि त्यांचे पैसे तिथे भरले जात आहेत, नोकरीचाही पत्ता नाही आणि पैसेही परत त्यांना मिळत नाही. अशी शेकडो उदाहरणं झाली. ही एक प्रस फसवणूक आहे, विकासकाकडनं करत का के केली जाणारी फसवणूक आहे. अशा निरनिराळ्या इझी मनीच्या माध्यमातून तरुणांची किंवा गरजवंतांची त्यांना फसवणूक केली जाते. तर माझं आवाहन आहे की याच्यामध्ये कुठलंही आमिष, जसं अमुक एक रक्कम भरली की आम्ही जास्तीचं व्याज देऊ असं आमिष दाखवलं जातं, लोक बिचारे अख्खं त्यांची नोकरीचे सगळे पैसे जे आहेत ते त्याच्यामध्ये टाकतात. तर आपण कुठे ना कुठे योग्य त्या ठिकाणी आणि कुठेच नाही तर पोलीस स्टेशनला आपण जाऊन चौकशी करा. ही फसवणूक वाढलेली आहे आणि लोकांची लाखो रुपयाच्या फसवणुकी ज्या आहेत त्या त्या ठिकाणी झालेल्या आपल्याला बघायला मिळत आहेत.